नमस्कार, आज मी तुम्हाला कारल्याची भाजी दाखवणार आहे. भरलं कारलं मसाल्याचं भरून करणार आहे. हे कट करून यातले बी काढून घेणार आहे मी. इथे मसाल्याकरता खोबरं घेतलं, लसूण घेतला आहे, ही मिरची पावडर, धणा पावडर, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि हळद घेतली थोडी. हे सगळे मसाले तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. हे सगळे मी मसाले मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. इथे हे कारले मी कट करून घेतले आणि त्यातल्या बिया ह्या सगळ्या काढून घेतल्या आणि एक भाग असा बंदच ठेवला आहे. हे बघू शकता तुम्ही असं, आणि हा एक भाग बंद ठेवला आहे. आपल्याला यातच मसाला भरायचा आहे. हे बघू शकता तुम्ही असे सगळं हे पॅक केलं आणि इकडं हा आपला मसालाही तयार झाला आहे. यात मी थोडीशी कोथिंबीरही घातली होती. आणि आता हे सगळं हा मसाला सगळा यामध्ये भरून घेते कारल्यांमध्ये. हे बघू शकता तुम्ही, मी हा मसाला यामध्ये भरून घेतला आहे. एकदम पॅक करून असा भरायचा आहे भरपूर असा. आणि इथे कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आहे. आता मी कारले सगळे यावरती ठेवून देते. हे सगळे कारले मी या कढईमध्ये ठेवून घेतले. यामध्ये अगदी 2 चमचे पाणी घालायचं आहे. त्यावर आता झाकण ठेवायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, आपलं मसाला कारलं तयार झालं आहे भरलेलं. अशा पद्धतीने केल्यानंतर खूप टेस्टी लागतं. तुम्ही नक्की बनवून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया असेच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.